पेडवो मासो ह्यो काटेरी, पण चवीक एकदम भारी. पेडव्याचा ना सार केलास तर एकदम चविष्ट लागतं आणि त्याच्यापेक्षा चुरचुरीत तळून एकदम अप्रतिम लागतं. नीट करून देऊक तयार नाही, 100राक 7 दिल्यान, पण ताजे फडफडीत होते. घराकडे आणलंय ते व्यवस्थित कापलं आणि एकाचे 2 तुकडे केले, म्हणजे इतके ते मोठे होते, पेडी म्हणतात ते. स्वच्छ धुतलं, खवळा त्याका जास्त, ती सगळी काढीसर अर्धो तास गेलो. त्याच्यानंतर त्याका मीठ, आगळ, आला लसूण कोथिंबीर पेस्ट, हळद आणि लाल तिखट अर्धो तास ठेवून दिले मीठ लागाक. त्याच्यानंतर तांदळाचा पीठ आणि रव त्याच्यात ती घोळवलं आणि असे तव्याक चुरचुरीत लावून घेतलं, एकदम भारी लागतं. ह्याच्याबरोबर केलं डाळीची आमटी. डाळीच्या आमटीबरोबर तळलेलो मासो खंयचोय बरो लागता हो. आणि आमकां आठवड्यासून 2-4 वेळा तरी ते मासे लागतात, तळलेली कापां लागतात. पण पेडवो ह्यो अप्रतिम लागता डाळी बरोबर खाल्ला असतं, नाही तर सोलकढी एकदम भारी. मग म्हणजे असे तव्याक लावलं, अलटून पलटून व्यवस्थित भाजून घ्यायचे. जरा ते काळवंडले तरी चालतात, पण हॉटेलसारखे कच्चे दिसता कामा नये. असे ते अलटून पलटून चुरचुरीत भाजले की ते एकदम भारी लागतं. आणि आमकां असे खरपूसच आवडतात. असे आणा, तळा, खावा, आवडतले तुमकां. आणि आवडले चॅनल सबस्क्राईब करा.